ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या धोबीघाट कमला नेहरू नगर रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. महापालिकेला जागं करण्यासाठी रिक्षा चालक हे आक्रमक होत रस्त्यावर उतरले होते. यावेळी रस्त्यावर बसून महापालिकेविरोधात आंदोलन केलं. दरवर्षी करोडो रुपये खर्च करूनही शहरातील रस्ते सिमेंट काँक्रिटीकरण होत नाही, कारण रस्ते सिमेंट काँक्रिटीकरण झाल्यावर पुन्हा त्या रस्त्यावर खड्डे पडणार नाहीत आणि त्यातून आर्थिक फायदा होणार नाही. त्यामुळे दरवर्षी पावसाळ्यात खड्डे बुजवण्याची वेळ महापालिकेवर येते आणि यातून अधिकाऱ्यांचं चांगभलं होत असल्याचं म्हणणं नागरिकांचं आहे. यावेळी रिक्षा चालकांनी थेट रस्त्यावर बसून महापालिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. वाहन चालकांना तारेवरची कसरत करत वाहन चालवावे लागत आहेत. विशेष म्हणजे रिक्षा, दुचाकी आणि कारचं खड्ड्यात आदळून मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे रिक्षा चालक त्रस्त झाले असून त्यांना आंदोलन करावं लागतंय. या आंदोलनानंतर तरी महापालिकेला जाग येईल का आणि खड्डे बुजवले जातील का असा प्रश्न नागरिक विचारतायत.
नमस्कार, मी आपला योगीराज देशमुख. आज आपल्याला सांगू इच्छितो की उल्हासनगर महानगरपालिकेच्या भोंगळ्या कारभारामुळं आज आमचे जे गोरगरीब रिक्षावाले आहेत तसेच अन्यच काही नागरिक आहेत त्यांना एवढ्या यातना भोगावं लागत आहे, त्याची त्यांना थोडी पण जाण नाही. आज तुम्ही हे बघत असता रिक्षावाले किती बसलेत, सबको का आज बघताय रिक्षावाले किती बसलेत. आज यांचा रिक्षावर यांचं पोट चालतं, पण ते आज आपली रोजी रोटी सोडून इथं बसलेत. कारण की का? कारण की आपल्या उल्हासनगर महानगरपालिकेचा भोंगळा कारभार आहे. ह्या नीच लोकांना थोडी यांची बुद्धी भ्रष्ट झाली आहे, थोडी नाही भरपूर झाली आहे. यांना आज कळत नाही की हे गोरगरीब रिक्षावाले आहेत बाबा, बाकी सामान्य नागरिक आहेत, या खड्डेमय रस्त्यात कसे जात असतील, यांना थोडी सुद्धा भान नाही. फक्त टक्केवारी घ्यायची, खड्ड्यात थोडं माल बचेला करायचा बस आणि बालिश करायची, ह्याच्यावर यांचं चाललंय. असं वाटतं की यांना पगार भेटत नाही. ठेकेदारांच्या जे लालच आहे, ठेकेदारांचे काय चुकते टाकतात त्याच्यावर यांचं घर चाललं. त्यांना महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना काही लाच देतात, त्यांना पण सांगणे की थोडी जरी लाज असली आणि थोडी जरी इमानदारी असली तर हे खड्ड्यामय शहर सुंदर करा. आयुक्तांना पण आमचं सांगणं आहे की हे थोडं तरी भान ठेवा आणि जास्त करून सार्वजनिक बांधकाम विभागातल्या कर्मचाऱ्यांना अरे लाज वाटून द्या, लाज. आज हे गोरगरीब रिक्षावाले इथं बसलेत की यांची परिस्थिती काय आहे आणि काय इथं बसलेत, थोडं तरी भान ठेवा. तुमच्याच बायका पोरं इथल्या रस्त्याने गेले, उद्या काय दुर्घटना घडली तुम्ही गपचीप बसाल का? लगेच गव्हर्नमेंटला मागचाल, मी सरकारी अधिकारी आहे, माझ्या बायकोला ॲक्सिडेंट झाला, माझी पोरगी पडली, तिला हे द्या, धन द्या, दौलत द्या, तिची भरपाई करा. या गरिबांनी कुणाकडे हाक मागायचा? अरे थोडी तरी लाज वाटून द्या, थोडी तरी. किती वेळा या लोकांनी करायचा अन्याय सण? आज महानगरपालिकेला अर्ज दिलाय आणि याच्या पहिले पण किती वेळा तरी अर्ज दिलाय की बाबा या रस्त्याचं काहीतरी करा, पण हे निर्लज्ज महानगरपालिका अशी पूर्ण महाराष्ट्रात नसन एवढी निर्लज्ज आहे. तरी माझी त्यांना कळकळीची विनंती, येत्या 10 दिवसात, 5च दिवस जरा, 5च दिवसात काहीतरी नियोजन करा, अन्यथा हे जे जेवढे कर्मचारी आहेत तेवढे उल्हासनगर महानगरपालिकेसमोर बसतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकदम सही है, दो बार हो गया तो छुट्टी निकाला तो हो नहीं रहा काम. नहीं, समर्थन में योगीराज के समर्थन में हम लोग काम करें.
या खड्ड्यांमुळे आमचं एवढं नुकसान होतंय की दररोज दररोज एक दिवसाआड आम्हाला गॅरेजला जायला लागते रिक्षा घेऊन आणि चालवायला एवढे कंबर दुखते, पाठ दुखते का बाबा रिक्षा चालवू शकत नाही, हात दुखतात.
की वजह से सब रिक्शा की हालत खराब हो रही है. हम 500 रुपये कमा रहे नहीं और 1000 रुपये खर्चा हो रहा है, तो हम कहाँ से लाके भरेंगे? ये इतने खड्डे पड़ गए हैं तो पूरी पब्लिक भी परेशान है, हम परेशान है और गाड़ियों पे काम निकाल रहा और आदमी भी परेशान है और दवाखाने में हम घूम रहे हैं ये खड्डे की वजह से. कमर दुख रही है, हर चीज़ क्या हो रहा है. तो इसके लिए आपसे गुजारिश है कि क्या करें, इस रोड को सुधार करें, तो यही हमारा है बस, और कुछ नहीं.
हा जो मार्ग आहे हा कल्याण आणि मुरबाड रोडला जोडणारा मार्ग आहे. इथे प्रत्येक रिक्षावाले, रिक्षा चालक म्हणा, ॲम्ब्युलन्सवाले म्हणा, बाईकवाले म्हणा किंवा इतर नागरिक सर्वांना हा त्रास आहे. आणि हा रस्ता एवढा खराब झालेला आहे का भरपूर हिसाबाच्या बाहेर नाही, एवढी ट्रॉफिक होते या रस्त्याला की सर्व समस्या सर्व नागरिकांच्या आहे. तर मला असं म्हणणं आहे की नगरपालिकेने याच्यावरती भरपूर लक्ष द्यावं आणि भरपूर
मला खूप म्हणजे खूप खड्ड्यामुळे एवढा त्रास झालेला आहे का कंबर दुख, हे दुख आणि गाडीची तर खूपच खूप म्हणजे खूपच हाल झालेले आहेत. 17 वेळा मिस्त्रीकडे जाण्या,
आता परवा दिवशी एका बाईचं पायाला मार लागला, बाईक पडली जोरात.
आणि इथं गाड्या गाड्या पडतात, कोण जबाबदारी आहे त्याचा? आणि कोण मंत्री, आमदार, खासदार गेला त्याचा पडलं का लगेच त्याचा हे करतात आणि कोण दखल पण घेत नाही इकडे.
मी स्वतः उचलून त्या बाईला दवाखान्यात घेऊन गेलो.
फक्त खडी टाकतात आणि बस झाला.
महानगरपालिकेमध्ये कोणी आहे का नाही?
आणि सगळे चोर भरलेले, सगळे चोर आहेत. कुणाला सांगायला गेलं तर ते बोलतात नाही ह्याला सांगा, तो बोलतो त्याला सांगा. सांगायचं तरी कुणाला आम्हाला? एवढंच विनंती आहे का चांगला रस्ता बनवा, मत दिले तर त्याचा काहीतरी लाभ भेटू द्या आम्हाला. धन्यवाद.
खड्ड्यामुळं रिक्षा चालकांचे गाडीचे नुकसान भरपूर मोठ्या प्रमाणात झालेले आहे आणि या उल्हासनगर महानगरपालिकेच्या गलिच्छ कारभारामुळे हे रस्त्याचे हाल होतात. एक महिना आज पाऊस चालू होऊन रस्ता बनलेला नाही आहे.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.